तुम्हाला आठवत असेल की 2014 साली मी शेतकऱ्यांच्यासाठी कृषी संजीवनी योजना सुरू केली होती. त्यामुळे शेतकऱ्यांचं वीज बिल कमी झालं. सोलापूर पाटबंधारे प्रकल्प, Pune Pimpri Chinchwad metro, Kharadi IT park, Baramati hi tech textile park, Kolhapur औद्योगिक क्षेत्र असेल प्रकल्प आणि पुणे, पिंपरी चिंचवड, baramati अशा प्रकारच्या अनेक कितीतरी शहरांचा कायापालट कोणी केला हे तुम्हाला माहितीच आहे. अशी एक ना अनेक नावं घेता येतील. कामांची यादी खूप मोठी आहे. ज्यांना आठवत नसेल त्यांनी माहिती घ्यावी की या सर्व विकास कार्याची सुरुवात कोणी केली. या सगळ्यांमध्ये तुम्हाला तुमचा 'दादाचा वादा' बघायला मिळेल याची मला खात्री आहे.